वाटेवरल्या पाऊलखुणा प्रकरण नव्याण्णव. घारापूरकर गुरुजींचा अमृत महोत्सव संपन्न झाला. दोन हजार एकवीसला दिवाळी वृषाली आणि मृणालीचा अपघात झाला. थोड्याच दिवसात त्या दोघीही सावरल्या आणि कामाला जाऊ लागल्या. मृणाली तेव्हा आमच्याजवळच डॉक्टर अस्मिता अंभोरे यांच्याकडे कार्यरत होती. वृषाली चर्चगेटला जाऊ लागली. आता करोना जवळजवळ संपत आला होता. तीन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सौ शोभाताईचा नातू समर्थची मुंज बोरिवली येथे झाली. या वर्षाच्या प्रारंभीच अनेक पाहुण्या रावळ्यांची भेट झाली. तोच धागा पकडून मी वृषालीला म्हणालो की याच वर्षी पुन्हा आपण सर्व पाहुण्या रावळ्यांना बोलवणार आहोत तुझ्या विवाहासाठी. तेव्हा वृषाली म्हणाले की बाबा, एवढी घाई करण्याची काय गरज आहे? मी आपल्याला एवढी जड झाली आहे का? मी म्हणालो की बेटा, मुद्दा जड होण्याचा नसतो. प्रत्येक गोष्ट वेळेत झालेली योग्य असते. जास्त विलंब करण्यात काय अर्थ आहे? मात्र तिला ते पटत नव्हतं. ती म्हणे की तुम्हाला सध्या काही काम नाही, मृणाली लहानच आहे, त्यामुळे मी तुमच्याजवळच अजून दोन चार वर्ष थांबते. माझे लग्न झाल्यावर तुमचे कसं होईल? मी म्हणालो की एवढा विचार करायचा नसतो. कामाचे म्हणशील, काम आज आहे उद्या नाही. काम सातत्याने येत असतं. कधीतरीच अशी परिस्थिती असते. आता मृणालीने डॉक्टरांकडचे काम काही कारणास्तव सोडले आणि शिवण क्लास सुरू केला. ते सहा महिन्यांचे प्रशिक्षण होतं. त्यातही तिला चांगलीच गती प्राप्त झाली. वेळोवेळी ती वेगवेगळे कपडे शिवत असे आणि सारखी व्यस्त राहत असे. महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष श्री सय्यदभाई यांनी गावाकडे नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर तालुक्यात एक बंगला बांधला होता. त्याच्या वास्तुशांतीचे त्यांनी आमंत्रण दिलं होतं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी आम्ही सर्व मित्रमंडळी त्यांच्या गावी गेलो. सुरेश जांभळे यांच्या घरी आमची सर्वांची व्यवस्था केली होती. सुरेश जांभळे हे सय्यदभाईंचे मित्र, मुंबई महानगरपालिकेत कार्यरत आहेत. महाराष्ट्र अंध औद्योगिक सहकारी संस्थेच्या वेगवेगळ्या सहलीत सहभागी होतात आणि सर्वांनाच अत्यंत प्रेमाने मदत करतात. रायगड चढताना त्यांनी केलेली मदत ही लक्षवेधी ठरली. यावेळेस देखील सुरेश जांभळे यांनी घरचं कार्य असल्यासारखी आमची व्यवस्था ठेवली.
आणि पुन्हा पुढील प्रवासापर्यंत आम्हा सर्व मित्रांना सहकार्य केले. ते दोन तीन दिवस खूपच मजेत आणि आनंदात गेले. उत्साह संचारला. तिथून पुन्हा मुंबईला आल्यानंतर एक दीड महिन्यात एक दुर्दैवी बातमी ऐकावी लागली आणि अतिशय दुःख झाले. आज मी फर्निचरचं कॉन्ट्रॅक्ट घेतो. अनेक कारागीर, त्यात विणकर म्हणजे खुर्च्या विणणारे माझ्याकडे कामाला आहेत. मी खुर्च्या विणायला शिकलो हे मी या आत्मकथनाच्या पहिल्या काही भागांमध्ये सांगितलं आहे. श्री घारापूरकर सर यांनी शिकवायला सुरुवात केली होती, परंतु काही केल्या ती खुर्ची विणणे मला शक्य होत नव्हतं. घारापूरकर सरांच्या अर्धांगिनी म्हणजेच आमच्या सुमतीताई यांनी मला खुर्ची विणायला शिकवली. येथे हे सांगण्याचं औचित्य हे की दोन हजार पंधरापासून बाईंची तब्येत अतिशय सिरियस होती. सिरियस अशी की सकाळी आंघोळ करेपर्यंत आणि पूजा करेपर्यंत त्या अतिशय व्यवस्थित असत. त्यांना सगळं आठवत असे, पण पूजा करून एकदा नाश्ता केला की त्यांना काहीही आठवत नसे. त्या झोपून राहत असत. त्यांना कुठलेही काम शक्य होत नसे. ते थेट दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्यांची सगळी सेवा आमचे गुरुजीच करत असत. मी त्यांना अनेकदा जाऊन भेटलो होतो, परंतु अकरा एप्रिल दोन हजार बावीसला त्या आम्हाला कायमचं सोडून गेल्या. यापूर्वी दोन हजार एकला त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला होता. त्यांचे एक मोठे ऑपरेशनही झालं होतं. त्यानंतर त्या पुन्हा अगदी व्यवस्थित पूर्ववत झाल्या. त्यानंतर त्यांनी जवळजवळ आठ नऊ वर्ष कामही केले. दोन हजार सातला त्या सेवानिवृत्त झाल्या आणि त्यानंतर त्यांचा हा आजार वाढत गेला. बाईंनी आम्हाला केवळ खुर्ची विणायला शिकवली एवढेच नव्हे, तर त्यांनी आम्हाला खूप मोठा आत्मविश्वास दिला. बाई आणि गुरुजी हे आमचं लातूरमधील सगळ्याच विद्यार्थ्यांचं दैवत होतं. दिनांक तीस एप्रिलला गुरुजींना जाऊन भेटलो. त्याच दिवशी तेथे श्री मधुकर सूर्यवंशी, अमोल निलंगेकर आणि इतर चार जणांशी चर्चा केली. तेव्हा ठरवलं की हे घारापूरकर गुरुजींचे अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे आपण अमृत महोत्सवाच्या निमित्ताने गुरुजींचा पंचाहत्तरीचा कार्यक्रम घेऊया आणि विद्यार्थ्यांचा मेळावाही घेऊया. ही तात्पुरती चर्चा संपून पुढे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या नेतृत्व प्रशिक्षण शिबिरात सहभागी होण्यासाठी सोलापूरला जाणं झालं. दोन दिवस सोलापुरात राहून दोन मे रोजी मी वसईला घरी आलो. आठ नऊ मे रोजी ब्रेल जागृती मेळावा जालना येथे होता. तिथे जाण्यासाठी माझे आरक्षण नसल्यामुळे हँडिकॅपमध्ये चढताना गुडघ्याला मार लागला आणि प्रचंड गुडघेदुखी सुरू झाली. केवळ एकच गुडघा प्रचंड दुखत असे. त्यावर अनेक उपाययोजना केल्या, परंतु उपयोग होत नव्हता.
मला तेरा मे रोजी पुन्हा लातूरला जायचं होतं. मागे मी एकटाच गेलो होतो, यावेळेसही एकटाच जाणार होतो. परंतु मृणाली म्हणाली की तुमचा गुडघा दुखत आहे, तुम्हाला एकट्याला जाणे शक्य होणार नाही, मीही तुमच्याबरोबर येते. त्यामुळे मी आणि मृणाली तेरा मे रोजी रात्रीच्या गाडीने लातूरला गेलो. दिनांक चौदा मे रोजी श्री शिवाजी नागराळे यांच्या मुलाचे म्हणजेच आशिषचे आंबेजोगाई येथे लग्न होते. त्या विवाह सोहळ्यात आम्ही दोघंही सहभागी झालो. विवाह संपल्यानंतर मी, मृणाली व देवबा पवार पुन्हा आंबेजोगाईहून लातूरला श्री सुनील भाऊ यांच्याकडे गेलो. तेथे त्यांच्याशी चर्चा करून गुरुजींकडे गेलो. औचित्य होते की गुरुजींच्या पंचाहत्तरीनिमित्त पुन्हा एक मीटिंग आयोजित करावयाची होती. दुसऱ्या दिवशी पंधरा मे रोजी गुरुजींच्या पंचाहत्तरीनिमित्त पुन्हा आम्ही एकत्र जमा झालो आणि दिनांक चार व पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पंचाहत्तरीचा कार्यक्रम तसेच गुरुजींच्या आत्मवृत्ताचे प्रकाशन आणि विद्यार्थी मेळावा हा सोहळा निश्चित करावयाचे होते. त्या दिवशी श्री सोमवंशी साहेबांनाही भेटण्यास गेलो. तेथे राजहंस सोमवंशी यांचीही भेट झाली. एकाच भेटीत अनेक कामे झाल्याचा आनंद झाला. तिकडून निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंबईला पोचलो. सोळा मे रोजी मृणालीचे शेअर मार्केटचे अकाउंट चालू करून दिले आणि तिलाही शेअर मार्केटच्या कामास लावलं. पंचवीस मे रोजी एक अतिशय वेगळी अशी घटना घडली. वृषालीचा स्वभाव सर्वांना मदत करणाऱ्याचा आहे. सगळीकडेच, कार्यालयात, सोसायटीतील आजूबाजूच्या गरजवंतांना, ट्रेनमध्ये जाताना येताना बहुतेकांना ती मदत करते. मदत करण्याची तिला सवयच लागली आहे. पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी ट्रेनने येत असताना तिच्या लोकलच्या डब्यामधील दोन स्त्रियांचे आपापसात भांडणं होऊ लागले. ते प्रकरण अगदी हाणामारीपर्यंत गेले. दोघीही हमरीतुमरीवर आल्या. एकमेकींच्या छाताडावर बसून एकमेकींना मारू लागल्या. हा सगळा प्रकार पाहून वृषालीला खूपच भीती वाटू लागली आणि त्या दोघींची काळजी पण वाटू लागली. त्या दोघींपैकी एक खूपच किरकोळ शरीरयष्टीची होती आणि दुसरी खूपच मजबूत होती. हे पाहून वृषालीला वाटलं की बहुतेक या दोघींपैकी एक नक्की जाऊ शकते. म्हणून तिने प्रसंगावधान रोखून रेल्वेची धोक्याची खे साखळी खेचली. तात्काळ ग्रँट रोड स्टेशनवर गाडी थांबली. ड्युटीवर उपस्थित असलेले रेल्वे पोलीस आले आणि ते वृषालीला व त्या दोघी भांडणाऱ्या महिलांना घेऊन गेले. या सगळ्या प्रकाराची नंतर वृषालीला खूप भीती वाटू लागली. ती रडू लागली. तिने तिची मैत्रीण चर्चगेटलाच कामाला असलेली श्वेता हिला बोलावून घेतले.
त्या दोघींनी मला फोन केला. मी माझ्या रेल्वेतील ज्ञानोबा मर्डेस हा सगळा प्रकार सांगितला आणि वृषालीची तिथून थोडक्यात सुटका झाली. वृषालीला त्यांनी समजावले की असे करणं चुकीचं आहे, त्या दोघी रेल्वे कर्मचारी आहेत, तू एक साधी मुलगी आहेस, अजून तू लहान आहेस, या दोघी भांडतात त्यांना कळत नाही हे ते तुला कळते, परंतु चेन खेचणे हे चुकीचं आहे. तिला समज देऊन सोडण्यात आले आणि त्या दोन्ही महिलांकडून दंड आकारण्यात आला. मग वृषालीच्या लक्षात आले की नेमकी मदत कुठे आणि कोणाला कशी व कशी करावी, हा धडाच त्याला या माध्यमातून मिळाला. नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी श्रीनिवास, आमच्या मोहनचा मुलगा, याचा नगर येथे विवाह होता. त्यासाठी आम्ही सगळे विवाहास हजर होतो. बारा वाजता विवाह संपन्न झाला व सौ रुचा हिचे महाजन परिवारात आगमन झाले. त्या दिवशी पाऊसही खूप होता. विवाह झाल्यानंतर मी, सौ अनिता, सौ शोभाताई व राजू श्री विश्वनाथराव आणि सौ सायलीताई कुलकर्णी यांच्या घरी गेलो होतो. आदरणीय अण्णा व सौ वहिनी अतिपावसामुळे आणि त्यांना साकेगावला जायचं असल्यामुळे आमच्याबरोबर येऊ शकले नव्हते. त्या दिवशी कुलकर्णी परिवाराशी चांगली जवळून ओळख झाली आणि विवाहाचा मार्ग खुला होऊ लागला. ही चर्चा संपवून आम्ही पुन्हा मुंबईत आलो. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार बावीसला पुन्हा मी, अण्णा, वृषाली, सौ अनिता व मृणाली पुन्हा कुलकर्ण्यांच्या घरी जाऊन लग्न डिसेंबर किंवा जानेवारी दोन हजार तेवीसमध्येच करण्याची चर्चा करून आलो. दरम्यानच्या काळात सोळा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मी व वृषाली लातूर येथे पुन्हा गेलो होतो, कारण लातूर अंधजन मंडळाची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. तसेच अमृत महोत्सव आणि विद्यार्थी मेळाव्याच्या संदर्भात पुन्हा एक बैठक होती. लातूरला जाण्याचे रेल्वेचे तिकीट कन्फर्म मिळाले होते, परंतु लातूरहून सोळा तारखेला पुन्हा मुंबईला जाण्यासाठी तिकीट उपलब्ध नव्हते. जवळजवळ ऐंशी वेटिंग होते. त्यासाठी माझे सोलापूर येथील मित्र गजानन घोटाळ गुरुजी यांच्या पत्नी सौ निर्मलाताई या रेल्वे विभागात कार्यरत होत्या. त्यांनी विशेष प्रयत्न करून माझे आणि वृषालीचे सोळा ऑक्टोबर दोन हजार बावीसचे लातूर मुंबई हे तिकीट कन्फर्म करून दिले. म्हणून तो प्रवास खूप सुखकर झाला आणि मेळाव्याचे अंतिम स्वरूपही निश्चित केलं आणि कृती समितीचा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली. आता दोन्ही आघाडींवर मी कार्य करत होतो. घरातील विवाह कार्य व शाळेचे कार्य दोन्हीही अतिशय व्यवस्थित व आनंददायी वातावरणात पार पडले.
प्रकरण क्रमांक शंभर. वृषालीचा विवाह थाटामाटात झाला. घारापूरकर गुरुजींच्या अमृत महोत्सवाचा मुख्य कार्यक्रम चार डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झाला. लातूरचे जिल्हाधिकारी माननीय पृथ्वीराज बी पी यांच्या हस्ते गुरुजींचा सत्कार केला. व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. कवी श्री राजेंद्र अग्रवाल, डॉक्टर हरिकिशन सोमानी यांसह इतरही बरेच जण उपस्थित होते. गुरुजींच्या आत्मवृत्ताचे दास मी दृष्टीबाधिता चा या पुस्तकाचे प्रकाशन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी केले. विद्याभारती प्रकाशनचे मुख्य रवींद्र जोशी यांनी कुठलंही शुल्क न घेता पुस्तकाचे प्रकाशन केलं. त्यांचे खूप खूप मनःपूर्वक आभार आणि गुरुजींना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. मीही त्या कार्यक्रमात भाषण करून गुरुजींच्या आजवरच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. परंतु बोलताना सुमतीताईंच्या आठवणीने मला गहिवरून आलं आणि थोडक्यात भाषण संपवावं लागलं. विद्यार्थी कृती समितीच्या वतीने या दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत यशस्वीपणे संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरुजींचे स्नेही श्री सय्यदभाई होते. याच दिवशी मुंबईत माझे सन्मित्र श्री सूर्यकांत येवारे यांची कन्या अमृता हिचा विवाह सोहळा संपन्न झाला. तेथे वृषाली, मृणाली आणि सौ अनिता उपस्थित राहिल्या आणि वधूवरास शुभाशीर्वाद दिले. चार डिसेंबर रोजी मी अमृत महोत्सवी कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे माझ्या स्वतःच्या विवाहाचा वर्धापन दिन ही विसरून गेलो. दोन हजार एकवीसच्या प्रारंभीच मी वृषालीला सांगितले की यावर्षी तुझे लग्न जमवायलाच पाहिजे. मी ते जमवून ठेवतो आणि एका वर्षांनी म्हणजे दोन हजार बावीसच्या शेवटपर्यंत किंवा दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीपर्यंत तुझा विवाह झालाच पाहिजे. अशा पद्धतीने मी नियोजन करत आहे. कारण जानेवारी दोन हजार एकवीस श्री दीपक भाऊ धुमाळे यांनी एक स्थळ आणलं होतं. मुलगा पुण्यात सर्व्हिसला होता. तसेच श्री घारापूरकर गुरुजींनाही एक स्थळ सुचवलं होतं. तो मुलगा नांदेडचा होता, तर औरंगाबाद येथे सर्व्हिसला होता. चिरंजीव अतुल म्हणाला की इतक्या लांब कशाला द्यायचे आहे, आपण वृषालीला मुंबई परिसरातच कुठेतरी देऊया, ती आपल्याजवळच राहायला हवी. त्या दृष्टीने त्याने जानेवारी दोन हजार एकवीसला एक स्थळ सुचवलं होतं. ते मुंबईतलंच होतं, परंतु ते वृषालीला पसंत पडलं नाही. दुसरं एक स्थळही सुचवलं होतं, परंतु ते शेवगाव येथील होते व मुलगा नाशिक येथे काम करत होता. तो चांगल्या पोस्टवर होता, त्यामुळे त्याचा विचार करायला हरकत नाही असं माझं मत होतं.
त्याचा फोटो आणि पत्रिका हे देखील अतुलने पाठवलं होतं. तिथे वृषालीचं म्हणणं आलं की मी जर का नाशिकला गेले तर तुमचं कसं होईल? मी म्हणालो की तो विचारच करायचा नाही. कसं होईल म्हणजे काय? मुंबई सोडून तुला कुठेही जावंच लागणार. जिथे स्थळ चांगलं असेल, सुशिक्षित असेल, माणसे चांगली असतील, हे सगळं आपण पाहणार आणि खात्री पटल्यानंतरच आपण बोलणी करणार. त्याचे तीन निकष आहेत. एक सर्वात महत्त्वाचं तुमची पसंती, दुसरं माणसं चांगली असणं आणि तिसरं मुलाची आर्थिक परिस्थिती. हे तर आहेच, त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे की त्याची कर्तबगारी आणि निर्णयक्षमता. एक वेळेस आर्थिक स्थिती चांगली नसली तरी चालेल, पण तो कर्तव्य तत्पर असणं जास्त महत्त्वाचं आहे. हे सगळे पाहूनच आपण शेवटी निश्चित करणार आहोत. मात्र या वर्षात एकदा की दोन हजार बावीसच्या शेवटही किंवा दोन हजारच्या दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीपर्यंत विवाह झालाच पाहिजे, हा माझा निर्धार होता. त्या दृष्टीने प्रयत्नाला लागलो. हे सगळं आमच्या घरच्या मीटिंगमध्ये म्हणजेच चौघांच्या मीटिंगमध्ये जाहीर केलं. मृणाली म्हणाली की बाबा, एकदा ठरवल्यावर एक वर्ष कशाला थांबता, ताईचं लग्न लगेच करा. मी म्हणालो की बेटा, ठरवल्यानंतर ओळख चांगली होण्यासाठी, त्या घरातील इतरांचा स्वभाव लक्षात येण्यासाठी आणि त्या कुटुंबाची एकंदरीत पूर्ण माहिती काढण्यासाठी वेळ तर द्यायलाच हवा. म्हणून वर्ष सव्वा वर्षाचा वेळ देणं गरजेचं आहे. तेव्हा सौ अनिता म्हणाली की लगेच पोरीचं लग्न करायला जाताय, तिला स्वयंपाक येताय का ते आधी बघा ना. मग मी लगेच वृषालीला समजावलं की तू नोकरी करतेस, समाजसेवेची आवड आहे, राधेय कलेक्शन सांभाळतेस, हे सगळं खरं, तसंच तुला स्वयंपाकही यायलाच हवा. आई म्हणते ते बरोबर आहे, तू जर करायला शिकली नाहीस तर माझ्या निर्धारावर पाणी पडेल. येत्या वर्षभरात लग्न करायचं आहे हे तर निश्चितच आहे, स्वयंपाक येणे निश्चितच गरजेचं आहे. त्यानंतर सौ अनिता जेव्हा बदलापूरला तिच्या आईबाबांकडे जात असे तेव्हाच वृषाली छान स्वयंपाक बनवू लागली. पोळी, भाजी, वरण, भात करून आम्हाला खाऊ घालू लागली. सौ अर्चनाच्या सासूबाईंनी स्थळ सुचवलेलंच होतं. योगायोगाने तो मुलगाही वृषालीच्या माहितीतलाच निघाला, हे बरं झालं. आणि दोन हजार एकवीसच्या शेवटी म्हणजे दिवाळीच्या वेळेस त्या मुलाची माझी प्रत्यक्ष भेटही झाली. ओळख होण्यासाठी संपर्क येणं गरजेचं असतं. श्री अजयजी यांच्या कंपनीच्या वतीने गोरेगाव येथे एक सप्ताहाचा सेल लागला होता. त्या दृष्टीने त्यांचे मुंबईत येणं झालं होतं. त्यामुळे चार पाच दिवस सतत भेट होत राहिली. माझ्या आणि वृषालीच्या अजय यांचा स्वभाव लक्षात आला, कर्तबगारी लक्षात आली.
वर सुचवलेले अन्य स्थळ माझ्या माहितीतले नव्हते. नगर येथील हे स्थळ माहितीतले होते. सौ अर्चनाकडून या स्थळाविषयी संपूर्ण माहिती मिळाली होती. तसेच सौ तनुजा तिच्याकडून देखील श्री विश्वनाथराव कुलकर्णी आणि सायलीताई कुलकर्णी यांच्या स्वभावाचे गुणवैशिष्ट्य समजले होते. खूपच मनमिळावू व प्रेमळ असं हे कुटुंब होतं. हे माहीत झालं असल्यामुळे हे स्थळ निश्चित करायचं मी ठरवलं. वृषालीला देखील हे मान्य होतं. नगर हे आपलं गावच आहे, फार लांबही नाही, त्यामुळे यावर आमचं एकमत झालं आणि झटपट निर्णय, त्वरित अंमलबजावणी या न्यायाने आम्ही प्रयत्नाला लागलो. सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस शुक्रवार हा लग्नाचा सुमुहूर्त निश्चित केला. नगर येथील कोहिनूर मंगल कार्यालयात विवाह करण्याचे श्री विश्वनाथराव कुलकर्णी आणि मी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यातच निश्चित केले. नगर येथील हे कार्यालय निश्चित जरी केलं असलं तरी माझे मन मुंबईतच विवाह करावा असं होतं. त्या दृष्टीने मी पडताळणी करून पाहिली, परंतु ते शक्य झालं नाही. विवाहापूर्वीचे पंधरा वीस दिवस खूपच धावपळीचे ठरले. या काळात स्वतः वृषाली, मृणाली, अतुल, आदित्य, जगदीश, अविनाश, प्रशांत, राहुल, पूनम यांनी खूपच धावपळ आणि मेहनत केली. तसेच संपूर्ण विवाह संपन्न होईपर्यंत सौ शोभाताई, सुवर्णा आणि तनुजा ह्या तिघी त्रिदेवीसारख्या म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीसारख्या माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या. सर्व मित्रमंडळी आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत अत्यंत आनंदात आणि थाटामाटात मंगलमय वातावरणात सत्तावीस जानेवारी रोजी विवाह संपन्न झाला. दिवसभर इतर सर्व धार्मिक विधी आणि फोटो सेशन चालले होते. नाशिक येथील तज्ज्ञ गुरुजींनी विवाहाचे पौरोहित्य केले. सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी मुलीची सर्वांनी पाठवणी केली. मुलीची पाठवणी करताना कोणीही रडायचं नाही असं आधीच ठरवलं होतं. गेली पंचवीस वर्ष तिला कधीही कुठेही एकटीला जाऊ दिलं नव्हतं. तो प्रसंग अतिशय हृदयद्रावक होता. सर्वांनाच भावना अनावर झाल्या. आम्हाला अश्रू अनावर झालेच. माझी समजूत घालताना अजय रावांचे वडील श्री विश्वनाथरावांचाही कंठ दाटून आला. त्यांनाही माझ्याशी बोलवेना. आम्ही सर्व वऱ्हाडी मंडळी नगरहून वसईच्या दिशेनं निघालो. पूर्वीच्या काळात विवाहाची पद्धत काही वेगळी होती. नवरी मुलीची आणि नवरदेवाची बिलकुलच ओळख नसे. किंबहुना विवाहानंतरच त्यांची एकमेकांशी भेट होत असे. हे खूपच त्रासदायी आणि वेदनादायी प्रकार होता. त्या मुलीस किती मानसिक त्रास होत असेल याची कल्पना न केलेलीच बरी. या ठिकाणी मात्र आता परिस्थिती बदलत आहे.
हे आशादायी चित्र आहे. विवाहपूर्वी वृषालीचा आणि श्रीमान यजव अजयराव यांचा चांगला परिचय झाला होता. अजयराव कुलकर्णी आणि घरातील सर्वच मंडळींशी आम्ही चांगले परिचित झालो होतो. तसेच कुलकर्णी कुटुंबीय अत्यंत प्रेमळ, मनमिळाऊ असल्याने लक्षात आले. त्यामुळे या विवाहास जसं ठरवून केलेला विवाह अरेंज मॅरेज म्हणता येईल, त्याचप्रमाणे प्रेमविवाह असं देखील म्हणता येईल. प्रकरण शंभर संपले.